माझे चालतंय ना मला खरंच आहे ना.
हम्म. अगं, वय झाल्यावर होत असं. चालायचा काहीच प्रश्न नाही.
तिकडं काम काय पप्पा करीत होता माझा.
तोंडावर सुरकुत्या पडल्यात, केस पिकायला लागल्यात, गेलं सुखी झालं, गेलं तुझं आता. पोरग 14 वर्षाचं झालंय, मोठी झाली तू.
12 वर्ष त्या दिवशीच हे केलंय ना, कशाला नाही करते? हा?
आई कुठे आहे? आई ना आजी?
कुठं गेली?
अरे ड्रायव्हर काका आलेत का? तुम्ही गाडी व्यवस्थित लावली का ड्रायव्हर काका आमची? गाडी लावली ना व्यवस्थित? हो. नो पार्किंग मध्ये नाही लावली?
मोदकावानी गोल करीन ना तुला तो.
नो पार्किंग मध्ये नाही लावली? भत्ता बित्ता भेटणार नाही?
एक चप्पल इथं काढायची, एक चप्पल इथं काढायची.
असं का बरं?
चोरीला जायची ना.
चोरीला जात नाही ना.
आणि जर एखाद्याने लक्ष ठेवून अशी चोरली तुझी मग?
मग नाही रे गेली.
हा, मग माझ्या घरातले दोन गेले.
कसे तुम्ही भाऊ बहीण?
बायको पण नाही का नेत?
होय.
हा?
बायको नाही का पण नेत?
दलिंदर.
म्हणजे माझ्या आयुष्याची पिढा पिढा झाली.
शनी थांबला का?
मी माग आहे अजून, मी ऐकते असं वाटत नाही का तुला? आ आहो.
7.5 वर्ष झालं का?
असं वाटत नाही का मी ऐकते म्हणून? मी भांडण बिंडण संसार मोडून तुला दाजीच असं वाटत नसेल तुझ्या?
आठवण काढ झाली.
हा?
आठण गाठ झाला.
काय काय?
7.5 गेले ना, आठण गाठ लागला.
आपल्या लग्नाला किती वर्ष झाले सांग बरं?
7, 7.5.
एक्झॅक्ट 7, 7.5 का 8?
खरं सांगायचं नसतं कधी.
एक दिवस मोजून.
दिवस हा.
बरोबर, मी माझ्या दुःखातले दिवस कधी दाखवत नाही.
काय मेवणीला लयच पटकन हसायला आला असं वाटत नाही?
माझ्या वाट्याला सोडायची कुठं पण.
ए गणपतीच्या, ए गणपती चांगलं देवाला म्हणा जरा बुद्धी बिद्धी दे, जरी तोंडावरून दिसत नसल्या चांगल्या तरी.
देवा, माझ्या जावयाला सद्बुद्धी दे.
हा, जावं.
ते सद्बुद्धी मागायची का?
घे.
आणि तिला ह्या वर्षी तरी रक्त वाढू दे.